नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, संभोगाच्या वेळी नेहमीच पुरुष पुढाकार घेतात, पण कधीतरी महिलांनी स्वतःहून पुढाकार घ्यावं असं पुरुषांना वाटत असतं, पण असं होत नाही. यामागे सर्वात मोठे कारण म्हणजे महिलांमध्ये लैंगिक इच्छेची कमतरता असणे. त्यामुळे आज आम्ही तुम्हाला एक असा आयुर्वेदिक उपाय सांगत आहोत की या उपायाने महिलांची लैंगिक इच्छा कितीतरी पटीने वाढते. त्याबरोबरच महिलांचे अनेक लैंगिक आजारामध्येही फायदा होतो. हा उपाय केल्यानंतर महिलांच्या योनीमध्ये लुब्रिकेशनचं प्रमाण वाढते, त्यामुळे महिलेला संभोग करताना अधिकच मजा यायला लागते. चला तर मग हा उपाय काय आहे व कसा करायचा ते पाहूया. मित्रांनो, हा उपाय करण्यासाठी आपल्याला अश्वगंधा पावडर लागणार आहे. हे 1 चमचा पावडर 1 ग्लास दुधामध्ये किंवा पाण्यामध्ये मिसळून रात्री झोपण्यापूर्वी प्यायचं आहे. याच्या नियमित सेवनाने महिलांची कामेच्छा वाढते व महिला स्वतःहून संभोगासाठी तयार होतात. हा एक आयुर्वेदिक उपाय आहे, त्यामुळे याचे कोणतेही प्रकारचे साईड इफेक्ट्स होत नाहीत. तर मित्रांनो, आम्ही आशा करतो की तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल. जर का तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.